नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांना सर्वात मोठा धक्का बसला असून तर तब्बल सत्तर हजारांच्या फरकानं महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. खरं तर सध्या निवडणुकीचे निकाल समोर येत आहे. या निवडणुकीच्या निकालामध्ये बारामतीच्या या जागेकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं होतं. मात्र अखेर आता शरद पवारांनीच बाजी फिरवत अजित पवारांना मोठा धक्का देत या ठिकाणी अजित पवारांना चितपट केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्यासाठी अजित पवारांसह भाजपच्या संपूर्ण नेत्यांनी ताकद पणाला लावली होती. खरं तर पहिल्या पाच राऊंडमध्ये सुनेत्रा पवार आघाडीवरती होत्या, मात्र त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी जी आघाडी घेतली त्यांनी थेट तीस हजारांची लीड घेत सुनेत्रा पवार यांच्या विरोधात दणदणीत विजय संपादित केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. खरं तर राष्ट्रवादीत दोन गट निर्माण झाल्यापासून राष्ट्रवादीचं काय होणार, शरद पवारांचे आमदार खासदार निवडून येणार की नाही असा प्रश्न उपस्थित होता. परंतु शरद पवारांनी संपूर्ण राज्यभरात मतदारसंघ पिंजून काढले, आपली ताकद पणाला लावली, शेवटी पवारांनी आपली पॉवर दाखवूनच दिली असं म्हणणं वावगं ठरणार नाही या ठिकाणी. कारण बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा दणदणीत विजय झाला असून अजित पवारांचा मात्र पराभव झाला आहे.